गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण घेता यावं याकरता शहरात विविध भागात महापालिकेने प्राथमिक माध्यमिक शाळा सुरू केल्या आहेत. पटसंख्या कमी असल्यामुळं महापालिकेच्या 6 शाळा पुढच्या शैक्षणिक वर्षात बंद करण्यात येणार असल्याची माहिती शिक्षण अधिकारी भारत तिनगोटे यांनी दिली. यापूर्वी 2017ला मनपाच्या 6 शाळा गेल्या 2 वर्षात 11 शाळा महापालिकेने बंद करून त्यापैकी काही शाळा खाजगी संस्थेला भाडेतत्वावर दिलेल्या आहेत. शाळा टिकावी याकरता शिक्षकांकडून कोणतेच प्रयत्न होताना दिसत नाही. शाळांमध्ये शिक्षकांची गुणवत्ता सुधारणं, शाळांमध्ये मूलभूत सोयीसुविधा देणं, शाळा परिसरातील मैदान विकसित करणं आणि क्रीडा शिक्षक नियुक्त करणं, विविध कार्यशाळा स्पर्धा घेण्यास प्रोत्साहन देणं ही महापालिकेची जबाबदारी आहे. maharashtra शासनाने मराठी भाषेला अभिजात दर्जा दिलेला असताना मनपा मराठीच शाळा बंद पाडून खाजगी संस्थेला देऊन पाहते. पटसंख्यांचं कारण पुढे करून शाळांचा शैक्षणिक दर्जा न सुधारता त्या शाळा बंद करण्याचा घाट महापालिकेने घातला. यामुळे शोषित, वंचित, गरीब घटकातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा प्रश्न निर्माण झाला आहे. यापूर्वी खाजगी संस्थेला महापालिकेच्या शाळा भाडेतत्वावर दिलेल्या आहेत. या खाजगी संस्थेनं महापालिकेची कोटी रुपयाचे भांडे आजपर्यंत थकवले. त्यांच्यावर कारवाई करण्याचं सोडून महापालिका शहरातील अजून 6 शाळा बंद करून खाजगी संस्थेच्या हिताचा निर्णय घेते. त्यामुळे यापूर्वी भाडेतत्वावर दिलेल्या सर्व शाळा परत मनपाने ताब्यात द्याव्यात व यापुढे एकही शाळा बंद करून भाडेतत्वावर देण्यात येऊ नये आणि शाळा बंद करण्याचा घेतलेला निर्णय त्वरित मागे घ्यावा अशी मागणी मनपा आयुक्त जी श्रीकांत यांच्याकडे Republican Party of India Sachin Kharat गटाचे जिल्हाध्यक्ष मनीष नरवडे यांनी निवेदनाद्वारे केली. मागणी पूर्ण न झाल्यास गरीब घटकातील विद्यार्थ्यांना घेऊन मनपाच्या मुख्य दालनासमोर उघड्यावर शाळा भरवण्यात येईल असा इशारा मनीष नरवडे यांनी दिला आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.